राम राम मंडळी, मी आपलं Marathi omii vlogg या मराठमोळ्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो. आपल्या तारळे भागातील लोकांसाठी प्रथमच डिजिटल एक्सरे सेंटरची सुविधा तारळे येथे उपलब्ध झाली आहे. तर त्या एक्सरे सेंटरला आपण भेट द्यायला जाणार आहे.
पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी, झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी, हो झोकून आशा चालत राहतू, गाडून टाक भीती. होर पुढं तू सोड निराशा.